हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या मंगळवार तेरा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरीला मंदारची उष्टी हळद नाही, परंतु चिकूच्या हातून हळद लागली, यामुळे सगळ्यांना आनंद होतो आणि कोणताही अपशकून झालेला नाहीये असं ते म्हणतात. परंतु कावेरीच्या मनात मात्र शंका येते की हे सगळं का होतंय. त्या दिवशी आईचा फोटो खाली पडला आणि आज मंदारची उष्टी हळद मला लागली नाही, हे कशाचे संकेत तर नाही ना? तर इकडे मंदार आणि दिगंबर हे दोघे खूप चिडलेले असतात. मंदार पेपर्स पाहत असतो. दिगंबर म्हणतो, पाहिलंच ना, त्या म्हाताऱ्या मुकुंदवर मला विश्वास नव्हताच, त्याने त्या जमिनीचे पेपर्स तुझ्या नावावर नाही केले, स्वतःच्याच मुलीच्या कावेरीच्या नावावर केले आहेत. मंदार खूप चिडतो आणि म्हणतो, बाबा तू नको काळजी करू, मी त्या म्हाताऱ्याला सोडणार नाही, काहीही झालं तरी ती जमीन माझीच आहे आणि माझ्याच नावावर होणार, असं म्हणून तो दरवाजावर जोरात हात मारतो. त्यामुळे त्याच्या हाताला जखम होते आणि रक्त येऊ लागतं. मंदार चिडून म्हणतो, आता त्या कावेरीच्या माथ्यावर माझं कुंकू हे माझं रक्त लागणार, मग ती कावेरी पण माझी आणि ती जमीन पण माझी, असं म्हणून मंदार जोरजोरात हसू लागतो आणि निश्चय करतो की काही झालं तरी ती फॅक्टरीची जमीन माझ्याच नावावर होणार. इकडे कावेरी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिला आपण दिगंबरला कसं पाडलं होतं त्या फोटोबद्दल सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्याच वेळेस काऊ रूममध्ये येते आणि पाहते की चिकूने चक्क कावेरीच्या लग्नाची साडी खराब केली आहे. त्यामुळे ती चिकूवर जोरात ओरडते. चिकू रडू लागतो. तर कावेरी ही चिकूला जवळ घेते आणि काऊला समजावून सांगते, लहान मुलगा आहे तो, त्याच्यावर एवढी का चिडतेस, त्याचे सगळे गुन्हे माफ आहेत. तर काऊ म्हणते, तुला कळत कसं नाहीये, ही तुझ्या लग्नाची साडी आहे, आता तू लग्नात काय नेसणार? कावेरी तिला समजावून सांगते, काही ना काहीतरी मार्ग निघेल. तेवढ्यात काऊला एक कल्पना सुचते आणि ती चक्क यश आणि बाबांनी पाठवलेली तिच्या सौभाग्याची साडी घेऊन येते आणि म्हणते, ही साडी तू नेस, किती सुंदर दिसशील तू. तर कावेरी तिला समजावून सांगते, ही तुझी साडी आहे, तुझ्या सासरून आलीये, मी कशी काय नेसू शकते? तर काऊ तिला समजावून सांगते, तुला ही साडी नेसावीच लागेल आणि तू आणि मी काय वेगळी आहे का? काही होत नाही, आपण दोघे वेगळे नाहीत, तू ही साडी नेस. कावेरीचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते, पण ती एका वेगळ्याच विचारात दंग असते. काऊ विचारते काय झालं, तर कावेरी सांगते, तो फोटो अजून आलेला नाहीये, तू भाऊजींना कॉल करून विचार ना, तो फोटो आज सकाळी येणार होता. तर कावेरी चिडून म्हणते, आज तुझं लग्न आहे आणि तू काय त्या फोटोचा विचार करत बसली, ते सगळं नंतर पाहता येईल, चल मी तुला तयार करते, असं म्हणून काऊ ही दरवाजा लावून घेते. तर इकडे यशच्या घरी मा या बाबांना औषध देते, परंतु तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं आणि हेच पाहून पौर्णिमा आणि यमुनाला खूप आनंद होतो. पौर्णिमा म्हणते, मी जो प्लॅन तयार केला ना तो लागू पडलाय, पहा वहिनींच्या चेहऱ्यावर किती काळजी वाटतीये. तेवढ्यात एक जोगतीन तेथे येते. तिला पाहून माला खूप आनंद होतो. मा तिला शिधा देते. तर ही जोगतीन सांगते, की तू खूप खमकी आहे, धीराची आहे, पण तुझ्या घरावर एक मोठं संकट येणार आहे. हे ऐकून घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस यश तेथे येतो. ही जोगतीन सांगते, पण काळजी करू नको, या अंधारात सुद्धा एक आशेचा किरण तुला मिळेल आणि सगळं काही नीट होईल. हे ऐकून मा तर खुश होते. यश म्हणतो, तुम्ही देवीकडे प्रार्थना करा की माझ्या मावर कोणतंही संकट यायला नको, तिच्या सगळ्या चिंता दूर व्हायला हव्या. जोगतीन ही देवी आईकडे प्रार्थना करते. त्यानंतर सगळेजण तिचा आशीर्वाद घेतात. मा यशला सांगते की आता कुठे मला बरं वाटतंय, माझ्या मनावरचं सगळं ओझं गेलंय. त्यामुळे घरातील सर्वांना तर आनंद होतो, परंतु पौर्णिमा खूप चिडते. हे सगळं नक्कीच यशने केलं असेल असं तिला वाटतं. तर पौर्णिमाचा प्लॅन पुन्हा फ्लॉप झाला म्हणून यमुना मात्र तिच्यावर हसू लागते. इकडे मुकुंद हा रूममध्ये येतो तर कावेरी ही नवरीच्या वेशात तयार झालेली असते. तिला पाहून मुकुंदला खूप आनंद होतो आणि तो कावेरीकडे एकटक पाहतच राहतो. मुकुंदच्या डोळ्यात पाणी येतं. कावेरी विचारते, काय झालं, तू का रडतोयस? तर मुकुंद सांगतो, तुला नाही कळायचं, हे एका बापाचं काळीज आहे. जी तुळस मी माझ्या अंगणात रोवली आज ती दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होणार. प्रत्येक बापाच्या डोळ्यात या क्षणी पाणी असतंच. कावेरी सुद्धा रडू लागते. मुकुंद तिला समजावून सांगतो, तू नाही रडायचं, आज तुझं लग्न आहे, प्रत्येक नवरीचा चेहरा हा टवटवीत दिसला पाहिजे असं म्हणून तो कावेरीचे डोळे पुसतो आणि तिला कुलदेवतेचा टाक देतो आणि समजावून सांगतो, हा आपल्या कुलदेवतेचा टाक आहे, याची रोज पूजा कर, तुला काहीच कमी पडणार नाही. तर कावेरी म्हणते, नाही बाबा, तूच माझं दैवत आहे, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असला ना तर मी कोणत्याही संकटाला तोंड देईल, मी कोठेच जाणार नाही आणि तुला सुद्धा कोठेच जाऊ देणार नाही. हे दोघे खूप इमोशनल होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून रडू लागतात. परंतु त्याच वेळेस कावेरीचा फोन वाजतो. कावेरी फोन उचलते तर उदय तिला सांगतो, आपण जो फोटो डेव्हलप करायला दिला होता आज तो घरी येणार आहे, तूच रिसीव्ह कर, दुसऱ्या कोणाच्याही हाती लागू देऊ नको. कावेरी हो म्हणते आणि घराबाहेर येते. तर तेथे चक्क एक पार्सल जळताना तिला दिसतं आणि हे जळलेलं पार्सल पाहून तिला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मंदार हा मुकुंदला एका निर्जन स्थळी बोलवतो. मुकुंद विचारतो, मला इथे का बोलवलंय? तर मंदार त्याच्या हातात पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर्स देतो आणि सांगतो की तुम्हाला त्रास नको ना म्हणून मी हे पेपर्स तयार करून घेतले, तुम्ही यावर सह्या करा. मुकुंद विचारतो, सगळं नीट लिहिलेलं आहे ना? तर मुकुंद सांगतो, काही काळजी करू नका, मी सगळं नीट लिहून घेतलंय, तुम्ही फक्त सह्या करा. त्यानंतर मुकुंद एकानंतर एक सह्या करू लागतो, पण त्याच वेळेस त्याला शंका येते आणि तो हे सगळे पेपर्स वाचू लागतो. मंदार चांगलाच घाबरतो. मुकुंद मंदारला जाब विचारतो, या पेपर्समध्ये फक्त तुझं नाव आहे, कावेरीचं नाव का नाहीये? तर मंदार चिडून म्हणतो, कारण हे पेपर्स मी तयार केलेत. त्यामुळे मुकुंदला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी हे जळत असलेल्या पार्सलवर पाणी टाकते आणि त्यानंतर या पार्सलमध्ये पाहते तर हा फोटो जळालेला असतो. या फोटोमध्ये नेमका कोण मुलगा आहे हे कावेरीला कळत नाही.
ती देवाला प्रार्थना करते की मी सत्य जाणून घेण्याच्या खूप जवळ आलीये, आता मला दूर लोटू नको. तेवढ्यात कावेरीला या जळक्या पार्सलच्या खाली गळ्यातील चेन दिसते आणि ही गळ्यातील चेन चक्क मंदारची असते. त्यामुळे कावेरीला मोठा धक्काच बसतो. मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे का अशी तिला शंका येते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मुकुंदला मंदारचं सत्य समजणार की मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे आणि फॅक्टरीची जमीन नावावर करून घेण्यासाठी त्याने आजपर्यंत हे सगळं नाटक केलं होतं. त्यामुळे तो मंदारवर खूप चिडेल आणि चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि म्हणेल की ही जमीन मी तुझ्या नावावर होऊ देणार नाही. त्यामुळे मंदार चिडून चक्क मुकुंदचा गळा दाबणार आणि त्याचा खून करण्याचा प्रयत्न करेल. तर इकडे कावेरीला समजेल की मुकुंद कोठे गेलाय आणि कावेरी सुद्धा या ठिकाणी पोहोचणार. मग कावेरी ही मंदारच्या हातून मुकुंदचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेल का? ती मुकुंदला वाचू शकेल का? मग मुकुंदला तर मंदारचं सत्य समजलंय, मुकुंद हा मंदारला मारणार तर नाही ना? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे आणि ते ट्विस्ट खूपच भारी आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या मंगळवार तेरा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरीला मंदारची उष्टी हळद नाही, परंतु चिकूच्या हातून हळद लागली, यामुळे सगळ्यांना आनंद होतो आणि कोणताही अपशकुन झालेला नाहीये असं ते म्हणतात. परंतु कावेरीच्या मनात मात्र शंका येते की हे सगळं का होतंय. त्या दिवशी आईचा फोटो खाली पडला आणि आज मंदारची उष्टी हळद मला लागली नाही, हे कशाचे संकेत तर नाही ना? तर इकडे मंदार आणि दिगंबर हे दोघे खूप चिडलेले असतात. मंदार पेपर्स पाहत असतो. दिगंबर म्हणतो, पाहिलंच ना, त्या म्हाताऱ्या मुकुंदवर मला विश्वास नव्हताच, त्याने त्या जमिनीचे पेपर्स तुझ्या नावावर नाही केले, स्वतःच्याच मुलीच्या कावेरीच्या नावावर केले आहेत. मंदार खूप चिडतो आणि म्हणतो, बाबा तू नको काळजी करू, मी त्या म्हाताऱ्याला सोडणार नाही, काहीही झालं तरी ती जमीन माझीच आहे आणि माझ्याच नावावर होणार, असं म्हणून तो दरवाजावर जोरात हात मारतो. त्यामुळे त्याच्या हाताला जखम होते आणि रक्त येऊ लागतं. मंदार चिडून म्हणतो, आता त्या कावेरीच्या माथ्यावर माझं कुंकू हे माझं रक्त लागणार, मग ती कावेरी पण माझी आणि ती जमीन पण माझी, असं म्हणून मंदार जोरजोरात हसू लागतो आणि निश्चय करतो की काही झालं तरी ती फॅक्टरीची जमीन माझ्याच नावावर होणार. इकडे कावेरी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिला आपण दिगंबरला कसं पाडलं होतं त्या फोटोबद्दल सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्याच वेळेस काऊ रूममध्ये येते आणि पाहते की चिकूने चक्क कावेरीच्या लग्नाची साडी खराब केली आहे. त्यामुळे ती चिकूवर जोरात ओरडते. चिकू रडू लागतो. तर कावेरी ही चिकूला जवळ घेते आणि काऊला समजावून सांगते, लहान मुलगा आहे तो, त्याच्यावर एवढी का चिडतेस, त्याचे सगळे गुन्हे माफ आहेत.
तर काऊ म्हणते, तुला कळत कसं नाहीये, ही तुझ्या लग्नाची साडी आहे, आता तू लग्नात काय नेसणार? कावेरी तिला समजावून सांगते, काही ना काहीतरी मार्ग निघेल. तेवढ्यात काऊला एक कल्पना सुचते आणि ती चक्क यश आणि बाबांनी पाठवलेली तिच्या सौभाग्याची साडी घेऊन येते आणि म्हणते, ही साडी तू नेस, किती सुंदर दिसशील तू. तर कावेरी तिला समजावून सांगते, ही तुझी साडी आहे, तुझ्या सासरून आली आहे, मी कशी काय नेसू शकते? तर काऊ तिला समजावून सांगते, तुला ही साडी नेसावीच लागेल आणि तू आणि मी काय वेगळी आहे का? काही होत नाही, आपण दोघे वेगळे नाहीत, तू ही साडी नेस. कावेरीचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते, पण ती एका वेगळ्याच विचारात दंग असते. काऊ विचारते काय झालं, तर कावेरी सांगते, तो फोटो अजून आलेला नाहीये, तू भाऊजींना कॉल करून विचार ना, तो फोटो आज सकाळी येणार होता. तर कावेरी चिडून म्हणते, आज तुझं लग्न आहे आणि तू काय त्या फोटोचा विचार करत बसली, ते सगळं नंतर पाहता येईल, चल मी तुला तयार करते, असं म्हणून काऊ ही दरवाजा लावून घेते. तर इकडे यशच्या घरी मा या बाबांना औषध देते, परंतु तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं आणि हेच पाहून पौर्णिमा आणि यमुनाला खूप आनंद होतो. पौर्णिमा म्हणते, मी जो प्लॅन तयार केला ना तो लागू पडलाय, पहा वहिनींच्या चेहऱ्यावर किती काळजी वाटतीये. तेवढ्यात एक जोगतीन तेथे येते. तिला पाहून माला खूप आनंद होतो. मा तिला शिधा देते. तर ही जोगतीन सांगते की तू खूप खमकी आहे, धीराची आहे, पण तुझ्या घरावर एक मोठं संकट येणार आहे. हे ऐकून घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस यश तेथे येतो. ही जोगतीन सांगते, पण काळजी करू नको, या अंधारात सुद्धा एक आशेचा किरण तुला मिळेल आणि सगळं काही नीट होईल. हे ऐकून मा तर खुश होते. यश म्हणतो, तुम्ही देवीकडे प्रार्थना करा की माझ्या मावर कोणतंही संकट यायला नको, तिच्या सगळ्या चिंता दूर व्हायला हव्या. जोगतीन ही देवी आईकडे प्रार्थना करते. त्यानंतर सगळेजण तिचा आशीर्वाद घेतात. मा यशला सांगते की आता कुठे मला बरं वाटतंय, माझ्या मनावरचं सगळं ओझं गेलंय. त्यामुळे घरातील सर्वांना तर आनंद होतो, परंतु पौर्णिमा खूप चिडते. हे सगळं नक्कीच यशने केलं असेल असं तिला वाटतं. तर पौर्णिमाचा प्लॅन पुन्हा फ्लॉप झाला म्हणून यमुना मात्र तिच्यावर हसू लागते. इकडे मुकुंद हा रूममध्ये येतो तर कावेरी ही नवरीच्या वेशात तयार झालेली असते. तिला पाहून मुकुंदला खूप आनंद होतो आणि तो कावेरीकडे एकटक पाहतच राहतो. मुकुंदच्या डोळ्यात पाणी येतं. कावेरी विचारते, काय झालं, तू का रडतोयस? तर मुकुंद सांगतो, तुला नाही कळायचं, हे एका बापाचं काळीज आहे. जी तुळस मी माझ्या अंगणात रोवली आज ती दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होणार. प्रत्येक बापाच्या डोळ्यात या क्षणी पाणी असतंच. कावेरी सुद्धा रडू लागते. मुकुंद तिला समजावून सांगतो, तू नाही रडायचं, आज तुझं लग्न आहे, प्रत्येक नवरीचा चेहरा हा टवटवीत दिसला पाहिजे, असं म्हणून तो कावेरीचे डोळे पुसतो आणि तिला कुलदेवतेचा टाक देतो आणि समजावून सांगतो, हा आपल्या कुलदेवतेचा टाक आहे, याची रोज पूजा कर, तुला काहीच कमी पडणार नाही.
तर कावेरी म्हणते, नाही बाबा, तूच माझं दैवत आहे. तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असला ना तर मी कोणत्याही संकटाला तोंड देईल. मी कोठेच जाणार नाही आणि तुला सुद्धा कोठेच जाऊ देणार नाही. हे दोघे खूप इमोशनल होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून रडू लागतात. परंतु त्याच वेळेस कावेरीचा फोन वाजतो. कावेरी फोन उचलते तर उदय तिला सांगतो, आपण जो फोटो डेव्हलप करायला दिला होता आज तो घरी येणार आहे, तूच रिसीव्ह कर, दुसऱ्या कोणाच्याही हाती लागू देऊ नको. कावेरी हो म्हणते आणि घराबाहेर येते. तर तेथे चक्क एक पार्सल जळताना तिला दिसतं आणि हे जळलेलं पार्सल पाहून तिला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मंदार हा मुकुंदला एका निर्जन स्थळी बोलवतो. मुकुंद विचारतो, मला इथे का बोलवलंय? तर मंदार त्याच्या हातात पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर्स देतो आणि सांगतो की तुम्हाला त्रास नको ना म्हणून मी हे पेपर्स तयार करून घेतले, तुम्ही यावर सह्या करा. मुकुंद विचारतो, सगळं नीट लिहिलेलं आहे ना? तर मुकुंद सांगतो, काही काळजी करू नका, मी सगळं नीट लिहून घेतलंय, तुम्ही फक्त सह्या करा. त्यानंतर मुकुंद एकानंतर एक सह्या करू लागतो, पण त्याच वेळेस त्याला शंका येते आणि तो हे सगळे पेपर्स वाचू लागतो. मंदार चांगलाच घाबरतो. मुकुंद मंदारला जाब विचारतो, या पेपर्समध्ये फक्त तुझं नाव आहे, कावेरीचं नाव का नाहीये? तर मंदार चिडून म्हणतो, कारण हे पेपर्स मी तयार केलेत. त्यामुळे मुकुंदला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी हे जळत असलेल्या पार्सलवर पाणी टाकते आणि त्यानंतर या पार्सलमध्ये पाहते तर हा फोटो जळालेला असतो. या फोटोमध्ये नेमका कोण मुलगा आहे हे कावेरीला कळत नाही. ती देवाला प्रार्थना करते की मी सत्य जाणून घेण्याच्या खूप जवळ आलीये, आता मला दूर लोटू नको. तेवढ्यात कावेरीला या जळक्या पार्सलच्या खाली गळ्यातील चेन दिसते आणि ही गळ्यातील चेन चक्क मंदारची असते. त्यामुळे कावेरीला मोठा धक्काच बसतो. मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे का अशी तिला शंका येते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मुकुंदला मंदारचं सत्य समजणार की मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे आणि फॅक्टरीची जमीन नावावर करून घेण्यासाठी त्याने आजपर्यंत हे सगळं नाटक केलं होतं. त्यामुळे तो मंदारवर खूप चिडेल आणि चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि म्हणेल की ही जमीन मी तुझ्या नावावर होऊ देणार नाही. त्यामुळे मंदार चिडून चक्क मुकुंदचा गळा दाबणार आणि त्याचा खून करण्याचा प्रयत्न करेल. तर इकडे कावेरीला समजेल की मुकुंद कोठे गेलाय आणि कावेरी सुद्धा या ठिकाणी पोहोचणार. मग कावेरी ही मंदारच्या हातून मुकुंदचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेल का? ती मुकुंदला वाचू शकेल का? मग मुकुंदला तर मंदारचं सत्य समजलंय, मुकुंद हा मंदारला मारणार तर नाही ना? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे आणि ते ट्विस्ट खूपच भारी आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या मंगळवार तेरा मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया.
कावेरीला मंदारची उष्टी हळद नाही, परंतु चिकूच्या हातून हळद लागली, यामुळे सगळ्यांना आनंद होतो आणि कोणताही अपशकून झालेला नाहीये असं ते म्हणतात. परंतु कावेरीच्या मनात मात्र शंका येते की हे सगळं का होतंय. त्या दिवशी आईचा फोटो खाली पडला आणि आज मंदारची उष्टी हळद मला लागली नाही, हे कशाचे संकेत तर नाही ना? तर इकडे मंदार आणि दिगंबर हे दोघे खूप चिडलेले असतात. मंदार पेपर्स पाहत असतो. दिगंबर म्हणतो, पाहिलंच ना, त्या म्हाताऱ्या मुकुंदवर मला विश्वास नव्हताच, त्याने त्या जमिनीचे पेपर्स तुझ्या नावावर नाही केले, स्वतःच्याच मुलीच्या कावेरीच्या नावावर केले आहेत. मंदार खूप चिडतो आणि म्हणतो, बाबा तू नको काळजी करू, मी त्या म्हाताऱ्याला सोडणार नाही, काहीही झालं तरी ती जमीन माझीच आहे आणि माझ्याच नावावर होणार, असं म्हणून तो दरवाजावर जोरात हात मारतो. त्यामुळे त्याच्या हाताला जखम होते आणि रक्त येऊ लागतं. मंदार चिडून म्हणतो, आता त्या कावेरीच्या माथ्यावर माझं कुंकू हे माझं रक्त लागणार, मग ती कावेरी पण माझी आणि ती जमीन पण माझी, असं म्हणून मंदार जोरजोरात हसू लागतो आणि निश्चय करतो की काही झालं तरी ती फॅक्टरीची जमीन माझ्याच नावावर होणार. इकडे कावेरी तिच्या रूममध्ये बसलेली असते. तिला आपण दिगंबरला कसं पाडलं होतं त्या फोटोबद्दल सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्याच वेळेस काऊ रूममध्ये येते आणि पाहते की चिकूने चक्क कावेरीच्या लग्नाची साडी खराब केली आहे. त्यामुळे ती चिकूवर जोरात ओरडते. चिकू रडू लागतो. तर कावेरी ही चिकूला जवळ घेते आणि काऊला समजावून सांगते, लहान मुलगा आहे तो, त्याच्यावर एवढी का चिडतेस, त्याचे सगळे गुन्हे माफ आहेत. तर काऊ म्हणते, तुला कळत कसं नाहीये, ही तुझ्या लग्नाची साडी आहे, आता तू लग्नात काय नेसणार? कावेरी तिला समजावून सांगते, काही ना काहीतरी मार्ग निघेल. तेवढ्यात काऊला एक कल्पना सुचते आणि ती चक्क यश आणि बाबांनी पाठवलेली तिच्या सौभाग्याची साडी घेऊन येते आणि म्हणते, ही साडी तू नेस, किती सुंदर दिसशील तू. तर कावेरी तिला समजावून सांगते, ही तुझी साडी आहे, तुझ्या सासरून आलीये, मी कशी काय नेसू शकते? तर काऊ तिला समजावून सांगते, तुला ही साडी नेसावीच लागेल आणि तू आणि मी काय वेगळी आहे का? काही होत नाही, आपण दोघे वेगळे नाहीत, तू ही साडी नेस. कावेरीचा नाईलाज होतो आणि ती यासाठी तयार होते, पण ती एका वेगळ्याच विचारात दंग असते. काऊ विचारते काय झालं, तर कावेरी सांगते, तो फोटो अजून आलेला नाहीये, तू भाऊजींना कॉल करून विचार ना, तो फोटो आज सकाळी येणार होता. तर कावेरी चिडून म्हणते, आज तुझं लग्न आहे आणि तू काय त्या फोटोचा विचार करत बसली, ते सगळं नंतर पाहता येईल, चल मी तुला तयार करते, असं म्हणून काऊ ही दरवाजा लावून घेते. तर इकडे यशच्या घरी मा या बाबांना औषध देते, परंतु तिच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं आणि हेच पाहून पौर्णिमा आणि यमुनाला खूप आनंद होतो. पौर्णिमा म्हणते, मी जो प्लॅन तयार केला ना तो लागू पडलाय, पहा वहिनींच्या चेहऱ्यावर किती काळजी वाटतीये. तेवढ्यात एक जोगतीन तेथे येते. तिला पाहून माला खूप आनंद होतो. मा तिला शिधा देते. तर ही जोगतीन सांगते, की तू खूप खमकी आहे, धीराची आहे, पण तुझ्या घरावर एक मोठं संकट येणार आहे. हे ऐकून घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्याच वेळेस यश तेथे येतो. ही जोगतीन सांगते, पण काळजी करू नको, या अंधारात सुद्धा एक आशेचा किरण तुला मिळेल आणि सगळं काही नीट होईल. हे ऐकून मा तर खुश होते. यश म्हणतो, तुम्ही देवीकडे प्रार्थना करा की माझ्या मावर कोणतंही संकट यायला नको, तिच्या सगळ्या चिंता दूर व्हायला हव्या. जोगतीन ही देवी आईकडे प्रार्थना करते. त्यानंतर सगळेजण तिचा आशीर्वाद घेतात. मा यशला सांगते की आता कुठे मला बरं वाटतंय, माझ्या मनावरचं सगळं ओझं गेलंय. त्यामुळे घरातील सर्वांना तर आनंद होतो, परंतु पौर्णिमा खूप चिडते. हे सगळं नक्कीच यशने केलं असेल असं तिला वाटतं. तर पौर्णिमाचा प्लॅन पुन्हा फ्लॉप झाला म्हणून यमुना मात्र तिच्यावर हसू लागते. इकडे मुकुंद हा रूममध्ये येतो तर कावेरी ही नवरीच्या वेशात तयार झालेली असते. तिला पाहून मुकुंदला खूप आनंद होतो आणि तो कावेरीकडे एकटक पाहतच राहतो. मुकुंदच्या डोळ्यात पाणी येतं. कावेरी विचारते, काय झालं, तू का रडतोयस? तर मुकुंद सांगतो, तुला नाही कळायचं, हे एका बापाचं काळीज आहे. जी तुळस मी माझ्या अंगणात रोवली आज ती दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होणार. प्रत्येक बापाच्या डोळ्यात या क्षणी पाणी असतंच. कावेरी सुद्धा रडू लागते. मुकुंद तिला समजावून सांगतो, तू नाही रडायचं, आज तुझं लग्न आहे, प्रत्येक नवरीचा चेहरा हा टवटवीत दिसला पाहिजे असं म्हणून तो कावेरीचे डोळे पुसतो आणि तिला कुलदेवतेचा टाक देतो आणि समजावून सांगतो, हा आपल्या कुलदेवतेचा टाक आहे, याची रोज पूजा कर, तुला काहीच कमी पडणार नाही. तर कावेरी म्हणते, नाही बाबा, तूच माझं दैवत आहे, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असला ना तर मी कोणत्याही संकटाला तोंड देईल, मी कोठेच जाणार नाही आणि तुला सुद्धा कोठेच जाऊ देणार नाही. हे दोघे खूप इमोशनल होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारून रडू लागतात. परंतु त्याच वेळेस कावेरीचा फोन वाजतो. कावेरी फोन उचलते तर उदय तिला सांगतो, आपण जो फोटो डेव्हलप करायला दिला होता आज तो घरी येणार आहे, तूच रिसीव्ह कर, दुसऱ्या कोणाच्याही हाती लागू देऊ नको. कावेरी हो म्हणते आणि घराबाहेर येते. तर तेथे चक्क एक पार्सल जळताना तिला दिसतं आणि हे जळलेलं पार्सल पाहून तिला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मंदार हा मुकुंदला एका निर्जन स्थळी बोलवतो. मुकुंद विचारतो, मला इथे का बोलवलंय? तर मंदार त्याच्या हातात पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर्स देतो आणि सांगतो की तुम्हाला त्रास नको ना म्हणून मी हे पेपर्स तयार करून घेतले, तुम्ही यावर सह्या करा. मुकुंद विचारतो, सगळं नीट लिहिलेलं आहे ना? तर मुकुंद सांगतो, काही काळजी करू नका, मी सगळं नीट लिहून घेतलंय, तुम्ही फक्त सह्या करा. त्यानंतर मुकुंद एकानंतर एक सह्या करू लागतो, पण त्याच वेळेस त्याला शंका येते आणि तो हे सगळे पेपर्स वाचू लागतो. मंदार चांगलाच घाबरतो. मुकुंद मंदारला जाब विचारतो, या पेपर्समध्ये फक्त तुझं नाव आहे, कावेरीचं नाव का नाहीये?
तर मंदार चिडून म्हणतो, कारण हे पेपर्स मी तयार केलेत. त्यामुळे मुकुंदला मोठा धक्काच बसतो. इकडे कावेरी हे जळत असलेल्या पार्सलवर पाणी टाकते आणि त्यानंतर या पार्सलमध्ये पाहते तर हा फोटो जळालेला असतो. या फोटोमध्ये नेमका कोण मुलगा आहे हे कावेरीला कळत नाही. ती देवाला प्रार्थना करते की मी सत्य जाणून घेण्याच्या खूप जवळ आलीये, आता मला दूर लोटू नको. तेवढ्यात कावेरीला या जळक्या पार्सलच्या खाली गळ्यातील चेन दिसते आणि ही गळ्यातील चेन चक्क मंदारची असते. त्यामुळे कावेरीला मोठा धक्काच बसतो. मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे का अशी तिला शंका येते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मुकुंदला मंदारचं सत्य समजणार की मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे आणि फॅक्टरीची जमीन नावावर करून घेण्यासाठी त्याने आजपर्यंत हे सगळं नाटक केलं होतं. त्यामुळे तो मंदारवर खूप चिडेल आणि चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि म्हणेल की ही जमीन मी तुझ्या नावावर होऊ देणार नाही. त्यामुळे मंदार चिडून चक्क मुकुंदचा गळा दाबणार आणि त्याचा खून करण्याचा प्रयत्न करेल. तर इकडे कावेरीला समजेल की मुकुंद कोठे गेलाय आणि कावेरी सुद्धा या ठिकाणी पोहोचणार. मग कावेरी ही मंदारच्या हातून मुकुंदचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेल का? ती मुकुंदला वाचू शकेल का? मग मुकुंदला तर मंदारचं सत्य समजलंय, मुकुंद हा मंदारला मारणार तर नाही ना? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे आणि ते ट्विस्ट खूपच भारी आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण.